बातम्यांचा गजर बघा फक्त Lok Najar News.
अकोला महापालिका निवडणुकीसाठी जागा वाटपाच्या मुद्द्यावर महायुतीत अजूनही रस्सीखेच सुरू असल्याचं चित्र आहे. काल तिन्ही पक्षांच्या नेत्यांची बैठक पार पडली असली तरी जागा वाटपाचा तिढा सुटू शकलेला नाही. आज भाजप आणि शिवसेना यांच्या पदाधिकाऱ्यांची भाजप कार्यालयात बैठक झाली. मात्र अद्याप दोन जागांवरून मतभेद कायम असल्याने महायुतीतील तणाव पूर्णपणे दूर झालेला नाही. या संदर्भात शिवसेना गटाचे नेते Gopikishan Bajoria यांनी माहिती देताना सांगितले की दुपारी चार वाजेपर्यंत या तिढ्यावर तोडगा निघण्याची शक्यता आहे. दरम्यान महायुतीतील चर्चा सकारात्मक सुरू असून अंतिम निर्णय लवकरच जाहीर होईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे. जागा वाटपाचा प्रश्न सुटतो का याकडे आता अकोल्यातील राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले आहे.
हे पहा, अकोला महानगरपालिकेमध्ये युतीबद्दल सातत्याने चार पाच दिवसापासून चर्चा सुरू आहे आणि चर्चा सकारात्मक दृष्टिकोन घेऊनच सुरू आहे. नागपूरमध्ये चर्चा झाली, त्यामध्ये आम्ही जेवढी मागणी केली त्यांनी ते मागणी आम्हालाही मान्य आहे, त्यांनाही मान्य आहे. नंतर अकोल्यामध्ये एक दोन वेळा चर्चा झाली, ती सुद्धा सकारात्मक झाली. आजही सकारात्मक नाही, शंभर टक्के सकारात्मक चर्चा झालेली आहे. फक्त दोन सीटावर तिढा आजही कायम आहे. किती दोन सीटा भारतीय जनता पार्टीमध्ये कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात आहे, राष्ट्रवादीमध्ये मोठ्या प्रमाणात आहे, आणि आमच्याकडे मोठ्या प्रमाणात आहे. त्यांचे नावं घेणं उचित होणार नाही उमेदवारांचे. फक्त दोन सीटासाठी थोडीशी तडजोड सुरू आहे आणि ती खूप भयंकर तडजोड आहे ती. आणि स-, सर्वांची सकारात्मक चर्चा आहे. निवडणुका आम्ही अकोल्यामध्ये सकारात्मक दृष्टिकोन ठेवूनच करणार आहे. मला असं वाटतं एक दोन तासामध्ये त्या दोनच्या तिढा सुटला तर आम्ही तुम्हाला चार, चार वाजेपर्यंत खुशखबरी एका दमाने एका दिलाने युतीची मेसेज आपल्याला पाठवू.
नक्की पॉझिटिव्ह मेसेज जाणार पाहिजे.
शंभर टक्के पॉझिटिव्ह मेसेज जाणार आहे. फक्त, फक्त आता दोन तास मॅरेथॉन चर्चा झाल्यानंतर सर्व एक दुसऱ्याला सर्वांना मान्य आहे, आम्हालाही ते मान्य आहे. जवळपास काही करत्या नाराज होतच असतात, ते आपल्याला समजून घ्यावं लागतं. परंतु दोन सीटेवर असं झालं की आमची चूक नाही, भारतीय जनता पार्टीची चूक नाही, राष्ट्रवादीची चूक नाही. आता स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक लढत असताना कार्यकर्त्यांचा विचार करावा लागतो. ही काही राज्य शासनाची किंवा केंद्र शासनाची निवडणूक नाही, त्यामध्ये वेगळी चर्चा होत असते. परंतु इथं कार्यकर्ते जोमाने असते असलेले आहे, त्यामध्ये तिन्ही पक्षाची चूक नसताना तो कसा प्रश्न दोन, अ, सीटाचा होईल तो आम्ही आता एक दोन तासामध्ये निर्णय करू सोबत बसून. पुन्हा आता वारंवार सर्वांना बसायची गरज नाही, परंतु ती दोन सीटासाठी आम्ही बसून तो निर्णय दोन तासामध्ये संपवून टाकू.